परंतु देवेंद्रजी, नेहमीचा उत्साह तुमच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तुमचा जो जोश असायचा, मी मुख्यमंत्री असतानाही पाहिलं आणि इथं विरोधी पक्ष नेते पण असताना पाहिलं, त्याच्यामध्ये सगळे पिनड्रॉप सायलेन्स ठेवून ते तुमचं भाषण ऐकायचे. आज पण ज्यावेळेस आपण एखादी, आज तुम्ही वकील आहात आणि वकिलीच्या पेशानी कसं हे योग्य आहे हे सांगण्याचा तुमचा प्रयत्न होता आणि कसं एकनाथराव शिंदेंनी आजपर्यंतची कारकीर्द ही दैदिप्यमान आहे हे पण सांगण्याचा प्रयत्न तुम्ही आता आपल्या भाषणामध्ये केला. खरं तर सभागृहाला मला सगळ्यांना एक गोष्ट माहिती द्यायची आहे की ह्यावेळेस जे काही विधिमंडळामध्ये आमदार निवडून आलेत त्या आमदारांच्या मध्ये जर सगळ्यात नशीबवान कोण असेल तर ते devendra fadnavis आहेत. त्याचं कारण असं आहे की अजून 2.5 वर्षच झाली, अजून पुढच्या 2.5 वर्ष बाकी आहेत, पण 2.5 वर्षात देवेंद्रजी मुख्यमंत्री पण झाले, उपमुख्यमंत्री पण झाले आणि विरोधी पक्ष नेते पण झाले. कुठलं पद काही 2.5 वर्षामध्ये ठेवलं नाही. सगळी महत्वाची पदं ही तुम्ही त्या ठिकाणी भूषवली. अध्यक्ष महोदय, खरं तर 30वे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी जबाबदारी स्वीकारली. कुणाला वाटलंही नव्हतं की असं काहीतरी घडेल. स्वतः देवेंद्रजींनी बोलत असताना सातत्याने सांगितलं, एक शिवसैनिक, एक शिवसैनिक, एक शिवसैनिक. का सारखं सारखं सांगावं लागतं? ते जर शिवसैनिक आहेत तर सतत तेच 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 सांगण्याची वेळ का येते? याचा पण कुठंतरी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण त्या बाबतीमध्ये झालं पाहिजे. आणि लोकशाहीमध्ये हे चालतं, त्याच्यामध्ये सत्ता येते, सत्ता जाते. मी नेहमी राज्यामध्ये फिरत असताना सांगतो, ताम्रपट घेऊन कुणीच जन्माला आलेलं नाहीये आणि त्याच्यामुळं ह्या घटना घडत असतात. परंतु देवेंद्रजी, मी तुमचं भाषण फार बारकाईनं ऐकत होतो. मला एक गोष्ट कळत नव्हती की तुम्ही इतकं एकनाथराव शिंदे साहेबांचं समर्थन करत होता, मग मागच्या टर्ममध्ये एकनाथराव शिंदे साहेब तुमच्या मंत्रिमंडळामध्ये जे होते त्यावेळेस फक्त रस्ते विकास महामंडळच खातं का त्यांना दिलं? ते एवढे कर्तृत्ववान होते? अजिबात नाही. जर नेता मोठा असला की खाती जास्त असतात. चंद्रकांत दादा पाटील तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ज्याचं वजन असतं, जो नेता भारदस्त असतो मुनगंटीवार साहेब, खरं आहे की नाही? तुमच्याकडं त्या ठिकाणी वन खातं होतं, वित्त होतं, नियोजन होतं, महसूल होतं, PWD होतं, कृषी होतं, सहकार होतं, कितीतरी महत्वाची खाती होती. जर आजचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपण सांगताय तेवढे सर्व गुण संपन्न त्यांच्यामध्ये सगळी पात्रता होती, तर तुम्ही फक्त एक छोटस रस्ते विकास महामंडळ की त्याला त्याच्यामध्ये जनतेशी संबंधच नव्हता, फक्त हायवे करायचे, समृद्धी महामार्ग करायचा, टनेल करायचे, कोस्टल रोड करायचे, एवढंच होतं. जनतेशी संबंधित असणारं कुठलं डिपार्टमेंट तुम्हाला वाटलं मुख्यमंत्री म्हणून चला माझा अधिकार आहे, मी आणखीन एखादं डिपार्टमेंट त्यांना देतो, का नाही दिलं? याचा पण कुठंतरी विचार झाला पाहिजे. हे विचार म्हणजे महाराष्ट्र पण विचार करेल आणि तुम्ही पण त्याच्या संदर्भातला विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. गेल्या 8-10 दिवसात राज्यामध्ये इतकं काही बरंच घडलं की शिवसेने सोडून, म्हणजे म्हणताना बाहेर म्हटलं जातं की आता काल 39 होते, आज 40वा पण तुम्हाला मिळाला. 40 आमदार शिवसेनेचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्यावर अविश्वास दाखवून तुम्ही त्या ठिकाणी बाजूला गेला, त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांना पद सोडावं लागलं. त्याच्यामध्ये शिवसैनिकांच्या मध्ये काय मेसेज गेला ह्याची जरा आपण माहिती घ्या. आता वरवर जरी दिसत असलं तर एक गोष्ट मी निश्चितपणे आजच्या या चर्चेच्या माध्यमातून महाराष्ट्रातला सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली हिंदू हृदय सम्राट यांची शिवसेना ही फोडण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला किंवा त्याच्यातनं काही अडचणीमुळे बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, इथं भुजबळ साहेब आहेत, भुजबळ साहेबांनी पण 18-19 आमदारांना घेऊन ते बाहेर पडले होते, परंतु त्याच्यानंतर उदय सामंत, गुलाबराव पाटील एकही आमदार नंतरच्या निवडणुकीत निवडून आला नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर राणे साहेबांच्या बरोबर देखील शिवसेना फुटली, त्याच्यातही निवडणुका झाल्यानंतर किती आमदार निवडून आले ह्याचं जरा आत्मचिंतन, आत्मपरीक्षण त्या ठिकाणी सगळ्यांनी केलं पाहिजे. अरे नाही रे बाबा संदीपानजी, मिरच्या झोंबल्या पाहिजे असं सांगताय की आता काय तुमचं बोलावं मी? म्हणजे तुम्ही मंत्री होता, आपण एकत्र काम केलं आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला सांगताय असं काही त्याच्यामध्ये पाठव की मिरच्याच झोंबल्या पाहिजेत. अरे काय मिरच्या झोंबल्या पाहिजे? गेल्या 8 दिवसात आपण सगळ्यांनी बरंच काही बघितलं. खरं तर अनेकांना इथनं गुजरातमध्ये सुरतला जायला मिळालं, सुरतवरून तिथं गुवाहाटीला जायला मिळालं, गुवाहाटीवरून गोव्याला जायला मिळालं. माझ्या माहितीप्रमाणे इतक्या 10-12 दिवसात ह्या आमदारांना आजपर्यंतच्या हयातीत इतक्या 10 दिवसात इतके सगळं फिरायला मिळालं नसेल. त्यांनी त्यांनी त्यांच्या फॅमिलीने नेलं असेल पण एकत्रपणे. आणि त्याच्यातून मग आमचे शहाजी बापू, काय झाडी, काय डोंगा, काय हॉटेल, ओके ओके, काय हॉटेल आणि काय ओके. बापू आपण एकत्र निवडून आलो 80 मला वाटतं 95ला एकत्र आपण काम केलं. ह्याच्यामध्ये लगेच फार काही गोंधळून जायचं कारण नाही, ह्याच्यातनं लगेच वक्तव्य करण्याचं कारण नाही. ही मोठी लोक कधी एकत्र येतील कळणार पण नाही. तुम्ही राहाल पाठीमाग आणि हे बाकीचे म्हणतील की आम्ही कधी तसं म्हटलंच नव्हतं, त्यांना कळलं नाही तर आम्ही काय करायचं. मी दीपक केसरकर तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्या शिंदे साहेबांचं पण अभिनंदन करीन, कारण ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून तुमचा निर्णय झाला त्यावेळेस मला वाटतं गुवाहाटीला असणाऱ्या काही आपल्या सहकाऱ्यांनी नाच केला, डान्स केला, ठीक आहे, परंतु नंतर काय त्या टेबलावरच, या टेबलावरच नाचायला लागले. हे बरोबर नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते. शेवटी आपण 5-5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. सगळे आमदार सगळे बघत असतात आपल्याकडं, का आपले आमदार कुठं गेलेत, कशाला गेलेत, काय चाललंय काय नाही. त्याच्यामध्ये तुम्ही प्रवक्ता म्हणून दिलगिरी व्यक्त केली, परत अशी चूक होणार नाही अशा पद्धतीनं सांगितलं, कारण तुमच्यावर राष्ट्रवादीचे संस्कार पहिले झालेले होते, त्याच्यामुळे ते साहजिकच ते पुढे आलं. ही पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. अहो परंतु नेहमी एवढं जोरात पट्टीचं बोलणारे आमचे अब्दुल सत्तार पण कसे शांत आहेत. एकदाच फक्त बोलले बिर्याणी खायला जातो, परंतु नंतर ती बिर्याणी पण काढली नाही बाबांनी. अजून मंत्रिमंडळाचं सगळं स्थावर स्थावर होईपर्यंत जास्त बोलायचं नाही अशा प्रकारची भूमिका अब्दुल सत्तारांनी बऱ्याच सहकाऱ्यांनी घेतलेली त्या ठिकाणी.
त्यांचा प्रासंगिक करार असतो हे सांगा.
<laughs> नाही ते त्याला मी साक्षीदार आहे.
न्यूज कधी बरोबर होता.
आम्ही दोघं जवळ बसलो होतो त्यावेळेस तुम्ही जाता जाता आम्हाला पण सांगितलं नाही सत्तार साहेब की आता इथून मी सुरतला चाललोय. सुरतला जायच्या आधी 2 तास आम्हाला दोघांना बसून गप्पा मारून गेलेत आमच्यापासून, अँटी चेंबर मध्ये बसून.
प्रासंगिक.
ठीक आहे, हा ठीक आहे, तो तुमचा भाग आहे, तो तुमचा अधिकार आहे, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. परंतु एकंदरीतच मी एकनाथराव शिंदे साहेब, तुम्ही काल बोलत असताना आमच्या एक जयंत पाटील साहेबांनी पण काही मुद्दा उपस्थित केला होता. तुम्ही म्हणाला की मी उद्याच्याला बोलणार आहे. जरूर तुम्ही आता राज्याचे 13 कोटी जनतेचे मुख्यमंत्री म्हणून आजपासून विश्वासदर्शक ठराव पास केलेला आहे, त्याच्यावर कारभार त्या ठिकाणी पाहणार आहे. हा कारभार.